बदलापुरातून जाणाऱ्या बडोदा जे एन पी टी महामार्गाच्या भूसंपादनात जागा मालक असलेल्या आदिवासींची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल करत चार आरोपींना अटक केली आहे यामध्ये रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे आणि नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांचाही समावेश असल्यानं खळबळ उडाली आहे बदलापूरच्या ग्रामीण भागातून जाणाऱ्या बडोदा जे एन पी टी महामार्गासाठी काही वर्षांपूर्वी भूसंपादनाची प्रक्रिया पार पडली होती या भूसंपादनात दहा आदिवासी जागा मालकांच्या बँक खात्यात आलेले चौऱ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये या आरोपींनी परस्पर स्वतःच्या आणि निकटवर्तीयांच्या खात्यात वळवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल करत रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे संजय गिरी आणि समीर वेहळे या चौघांना अटक केली असून आणखी पाच ते सहा आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी एपीआय पाटील यांनी दिली आहे वडोदरा रोडचं ऍक्विजिशन झालं होतं आणि त्यामध्ये जे लँड ओनर्स आहेत त्यांना काही कम्पेन्सेशन म्हणून सरकारकडनं पैसे आले होते त्या पैशामध्ये जे पैसे आदिवासींच्या नावाने आले होते आदिवासी लोकांच्या तर त्यामध्ये थोडासा अपहार झालेला आहे जवळजवळ चौऱ्याहत्तर अपहार झालेला आहे आणि त्या अपहाराच्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल आहे हा गुन्हा अतिशय प्रायमरी स्टेजला आहे आणि त्यामध्ये आपण काही आरोपी अटक केलेले आहेत आणि इतर आरोपींचा आपण त्यामध्ये शोध घेऊन लवकरच उर्वरित आरोपी अटक करतात साधारणतः एक दहा शेतकरी आहेत की त्यांच्या रकमेचा अपहार यामध्ये झालेला आहे या, या प्रकरणातील मुख्य आरोपी सुरेश टोकरे हे सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत तर माजी सरपंच भगवान चंचे हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षात आहेत आधी संतोष देशमुख हत्या प्रकरणानं राज्यात वादळ उठलेलं असतानाच अंबरनाथच्या ग्रामीण भागात थेट सत्ताधारी पक्षात असलेल्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आणि माजी सरपंचांनाच अटक झाल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे आता या प्रकरणात काही तत्कालीन सरकारी अधिकाऱ्यांचाही सहभाग होता का याचा शोध घेण्याचं आव्हान पोलिसांसमोर असणार आहे विशेष म्हणजे या प्रकरणात आणखी कोणते मोठे मासे गळाला लागतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे एकमत न्यूज बदलापूर डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार, चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज